छत्रपती shivaji maharaj महाराष्ट्राचं सिंहासन होतं आणि असा प्रश्न आपल्याला बऱ्याचदा पडतो की महाराजांचा अफगाणिस्तानाशी खरंच संबंध आला होता का? तर संबंध आला होता का आणि आला होता तर तो कसा आला होता, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, 16व्या 17व्या शतकादरम्यान अफगाणिस्तानातील कंधार, काबूल, गझनी हे जे भाग होते ते मुघल साम्राज्याचा भाग होते. अकबर, औरंगजेब आणि जहांगीर हे त्या प्रदेशावर राज्य करीत होते आणि ह्या अफगाणी सरदारांना भारतामध्ये उच्च पदे दिले जायचे आणि त्यांना मोहिमेसाठी दक्षिणेवर पाठवले जायचे. म्हणजे shivaji maharaj थेट जरी अफगाणिस्तानात नसते गेले तरी अफगाणिस्तानातील सरदारांशी त्यांचा थेट सामना व्हायचा. अफजल खान महाराजांचा प्रतापगडच्या पायथ्याशी त्याच्यासोबत ऐतिहासिक लढा झाला, तो सुद्धा अफगाणिस्तानातील हेरात जवळचा असल्याचे काही दस्तावेज सांगतात. म्हणजेच महाराजांनी अफगाणी सरदाराशी थेट लढा दिला होता. महाराज अफगाणिस्तानला गेले नाही, पण महाराजांनी औरंगजेबाच्या अखत्यारीत येणारा अफगाणिस्तानातील जो भाग होता त्याच्यावर दडपशाही आणण्यासाठी महाराजांनी कर्नाटक मोहीम राबवली होती. आणि विशेष म्हणजे शिवाजी महाराजांनी आपल्या गुप्त सरदारामार्फत अफगाणिस्तानातील सरदारांशी संपर्क वाढवला होता, असं काही मोडी लिपीत प्रसिद्ध असलेल्या दस्तावेजामार्फत समजलं जातं. औरंगजेब दक्षिणेकडे आला, म्हणजे औरंगजेब महाराष्ट्रात आला होता आणि त्याच्यासोबत त्याचे काही अफगाणी सरदारही आले होते. आणि याच दरम्यान काही अफगाणी सरदार महाराजांसोबत गुप्तपणे चर्चाही करायचे. महाराजांच्या काळात लिहिले गेलेले सभासद बखर, चिटणीस बखर आणि the British Persian correspondence यामध्ये महाराजांच्या अफगाणी सरदारांशी झालेले लढे आपल्याला पाहायला मिळतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा अफगाणिस्तानचे संबंध ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.